आताची सर्वात महत्त्वाची बातमी नागपुरातून येते. नागपूरमध्ये हिंसाचार उफाळला होता आणि त्यानंतर अनेक जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. नागपूर हिंसाचार प्रकरणातील आरोपीनं जामिनासाठी आता अर्ज केल्याचं समजतंय. त्याचबरोबर नागपूरमध्ये हिंसाचार उफाळला होता, दोन गटात हाणामारी झाली होती आणि याच हाणामारीचं रूपांतर हिंसाचारात झालं, दगडफेक झाली, अनेक जण जखमी झाले, पोलिसांवर सुद्धा हल्ला करण्यात आला. त्यानंतर तिथं संचारबंदी लागू करण्यात आली होती आणि अनेक जणांना तिथं ताब्यात घेण्यात आलं होतं. हमीद इंजिनियर याला अटकेत, हा सध्या अटकेत आहे आणि त्याचबरोबर आता त्यानं जामिनासाठी अर्ज केलेला आहे. जामिनासाठी त्याची धडपड सध्या सुरू आहे. हा अर्ज आता कोर्ट नाकारतंय की स्वीकारतंय हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. तर औरंगजेबाच्या कबरीवरून वाद उफाळला होता, राजकारण तापलं होतं आणि ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आलं, हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलन करण्यात आलं आणि त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं आंदोलन करण्यात आलं. मात्र याच आंदोलनाचे पडसाद नागपूरमध्ये भयंकर उमटलेले पाहायला मिळाले होते. या आंदोलनाचे व्हिडिओ सोशल मीडियावर चुकीचे व्हायरल करण्यात आले होते, त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये संताप व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर दोन गटात हाणामारी झाली, दगडफेक झाली आणि त्याचबरोबर पोलिसांवर सुद्धा हल्ले करण्यात आले आणि त्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई करण्यात आली होती. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, आता आपण पाहतोय आरोपी हमीद जो आता जामिनासाठी धडपड करताना दिसतोय, त्यानं अर्ज केलेला आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर नागपूर हिंसाचार प्रकरणात आरोपी जो आहे मोहम्मद इंजिनियर जो आहे या यांनी देखील जामिनाकरता कोर्ट कोर्टामध्ये जे आहे धाव घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे अमित इंजिनियर जो आहे हा देखील हा त्या पार्टीचा जो आहे कार्याध्यक्ष जे आहे तो आहे आणि त्यामुळे जे आहे संपूर्ण आरोपी जे आहे हे स्वतः आता कोर्टाकडे धाव घेताना आपण पाहतो आहोत.
जी
मात्र ज्या जी हिंसा जी आहे या हिंसेचा कट रचला गेला तर यामध्ये हे सांगता आहेत, मात्र कोर्टाकडनं यांना काय निर्देश दिले जाईल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे.
जी ठीक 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.